स्वदेशी न्यूज२४, सामान्य जनतेचा आवाज.
तहसील कार्यालयात उभी असलेल्या तहसीलदारांच्या वाहनाला लागली आग. परभणी येथून पोलीस पाटील परीक्षेचे काम आटोपून जिंतूर तहसीलदार राजेश सरवदे हे कर्मचाऱ्यांसोबत परत जिंतूर तहसील कार्यालयात आले असता उभ्या असलेल्या सरकारी वाहनाला अचानक आग लागून मोठं नुकसान झाल्याची घटना दिनांक 28 जानेवारी रविवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास घडून वाहनाला आग लागल्याचं वृत्त समजताच तलाठी मोहसिन पठाण, रवी कारंजकर, चालक इफ्फत पठाण यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. जिंतूर तहसीलदार राजेश सरवदे यांची भरारी पथकात नियुक्ती झाल्यामुळे ते सरकारी वाहन क्रमांक MH 22 D 1011चे चालक इफ्फत पठाण, तलाठी अनिल राठोड, शिपाई नयूम अतार यांच्यासह परभणी येथे सकाळी 11 वाजता गेले होते. तिथे कर्तव्य बजावून ते सायंकाळी 6च्या सुमारास जिंतूरला परत आले. सदरील वाहन तहसील कार्यालयाच्या आवारात लावून चालक आणि सर्व अधिकारी घरी गेले असता 7:30 वाजण्याच्या सुमारास अचानक वाहनानं पेट घेतला. ही घटना शिपाई माधव खरात यांनी पाहताच त्यांनी वरिष्ठांना याबाबत माहिती दिली आहे. तलाठी मोहसिन पठाण, रवी करंजकर, चालक इफ्फत पठाण यांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला. आग वाढत जाऊन तहसील कार्यालयाच्या भिंतीला लावलेल्या बॅनरने पेट घेतला. 15 मिनिटांनी अग्निशमन दलाच्या जवानांनी येऊन आग विझवली आहे. त्यामुळे पुढील अनर्थ टळलाय. वाहनाला नेमकी आग कशामुळे लागली हे मात्र अद्याप समजू शकलं नाहीये.
मला कोतवाल खरात साहेबांचा फोन आला, म्हणे साहेब असं असं गाडी पेट घेतलेला आहे गाडीनं आणि तुम्ही कुठे तहसीलला या. मी आलो तेव्हा गाडी पेटलेली होती, इंजनला आग लागलेली होती. मी ते जे सिलेंडर आहे त्यांनी आग, मी आणि रवी कारंजकर यांनी आम्ही प्रयत्न केला विझवायचा, पण ते काही वीज गाडीने पेट घेतल्यामुळे समोर गेली गाडी आणि ते बॅनरला आग लागली त्याच्यामुळे. आणि बॅनरला आग लागल्यामुळे आम्ही काय केलं, गाडीला मागे ओढलं आणि ते बॅनरला जे आग लागली होती तहसीलमध्ये आग लागू नये म्हणून आम्ही ते बॅनरची आग विझवली आणि मग नंतर गाडीची आग विझवण्याचा प्रयत्न करू लागलो, पण तेवढ्यात अग्निशमन दल आले आणि त्यांनी गाडीची आग पूर्ण हे करून टाकली.
किती वाजण्याच्या सुमारास झालं साधारण?
एक अंदाजा 7, 7:10, 7:15 मिनिट, 7 वाजून 15 मिनिटं.